हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, तर चला, आज आहे रविवार. शुभ संडे सगळ्यांना, शुभ रविवार. तर चला, आज स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक तर रोजच करायचा असतोय, हां, त्याचं काही टेन्शन नाही, रोज स्वयंपाक असतो. तर आज स्वयंपाकामध्ये काय बनवायचं सांगते तुम्हाला. पहिले तर मी ओढणी घेते. अय्यो, हां, ओढणी घेते. हां, तर स्वयंपाकामध्ये बनवायचं आहे आज आपल्याला नवीन भाजी. आता नवीन भाजी काय आहे ती मला पण नाही माहिती, नावच नाही त्याचं काय नवीन भाजीचं. कारण आहे ना, स्वयंपाकाला काहीच नाही आणि पोरांना सुट्टी असल्यामुळे पोरं काय अजून गेलेले नाहीत, ते इकडं नाही गेले बाजारात भाजी आणायला. हां, तर चला, आता जास्त काही मी वाढवत नाही व्हिडिओ. आता जे आपल्याकडं आहे ना घरात आहे, बटाटे आहेत, थोडेसेच बटाटे आहेत, तर बटाटे आणि बेसन आहे. तर आता बस बटाटे आणि बेसन, मी दिसते ना पण, हां, बटाटे आणि बेसन हे दोन्ही आहे ना. आता मी कशी भाजी बनवते ना तुम्ही फक्त बघा. हां हां, काहीतरी नवीन तुम्हाला पण बघायला मिळेल बरं का. हां, आज रविवार संडे स्पेशलमध्ये हे आहे. हां, नाही माझा आवाज बसतोय <laughs> काही त्याच्यामुळे मी जरा जास्त काय माहिती, जाऊ द्या, तुम्ही बघा. हां, चला तर मग आता स्वयंपाकाला सुरुवात. त्याच्या आधी मी दाखवते दही. दहीचा मग म्हणजे आज इरजण लावले दहीचं. हां, चला तर मग, तर चला, हे बघा असं घरचं दूध असलं की हे बघा दही असं जमतंय कसं मस्तपैकी. हे बघा असं दही एक तांबे जरी असले तरी दोघांच्या दोन वाटे रोज दही तयार करत असते मी, रोजच्या रोज. विकत नाही, विकत आणायचंच नाही तर. हां, लई गरम होतं इकडं खरंच, लई म्हणजे आहे ना एवढं गरम व्हायला लागलं आहे. तर चला, आता मी तयारी केली, काय काय दाखवते तुम्हाला. हे बघा, असा मी बटाटा कट केलेला आहे इथं बसून आता पंख्याखाली बरं का. हे बघा इथं पंखा आहे ना, पंख्यामुळं. आणि रिशू रात्रपाळी करून आलाय, ते झोपलेला आहे. ऋषी रात्रपाळी होती ना त्याची, तर त्यासाठी हा कांदा पण कट केलेला आहे. हे ते ना हिरवी मिरची, थांबा चला तुम्हाला नंतर दाखवते. हिरवी मिरची, लसणसुद्धा आहे बघा, आणि टमाटर पण घेतलेलं आहे एक. आणि हे आता बेसन मागवलं आहे मी, हे बघा हे बेसन. तर आता असं आपल्याला भाजी बनवायची. तर चला तुम्हाला दाखवते. वातावरण लई कडक झार झालं आहे गरम, अगदी एवढं ऊन आहे ना काय सांगू. जाऊ दे, आता स्वयंपाक करायचा आहे, लय उशीर होतं आहे. ह्या का घराचं काम सगळं आवरलेलं आहे, कामाचं काय टेन्शन नाही, काम सगळं आवरलं आहे बरं का.
राहिलंय काय फक्त स्वयंपाक. आता माझ्याकडं अजून स्वयंपाकाचं राहिलंय ना. घरात आहे ना दिवसभर एवढी कामं असतात ना की लई कामं असतात. तर तुम्हाला दाखवणार आहे मी आता भाजी. चला आता पुढंच भेटू आपण. हा, रोहन पाणी घेऊन आलाय बरं का, आत्ताच पाणी आणलं, पाणी नव्हतं. तर हे बघा असं बेसन घेतलंय मी आणि आता हे बेसनामध्ये हळदी, लाल तिखट, थांबा मी टाक, हे बघा हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतलं बरं का. आता आपण पीठ कसं मळतो गव्हाचं चपात्यासाठी, भाज्या पोळ्या बनवायला, रोट्या, तसं आता हे पीठ मळून घेते बरं का मी बेसनचं. तर चला हे बघा असं पीठ मळून घ्यायचं आहे का नाही. हे बघा जसं आपलं रोटीचं कसं असतंय अंग तसं पीठ मळलं ना, तर असं हे पीठ मळून घेतलं ना. आता हे काय करायचं माहिती आहे का, हे असंच ठेवायचं, असंच ठेवायचं. ह्याला तेल नाही लावायचं. ह्याला तेल लावलं की मग आतमध्ये शिरणार नाही पाणी त्याच्यात आणि मग ते चांगलं शिजणार नाही आणि असं सॉफ्ट होणार नाहीत. थांबा आता दाखवते. आता आपण ही कढई आहे ना, तर चला आता कढई ठेवलेली आहे आणि केलेला आहे श्री गणेशा. आता ह्याच्यात आहे ना मी एक तांब्या पाणी टाकणार आहे. हे बघा एवढं असं पाणी टाकायचं आणि हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं. हा आता ही कढई तुम्ही म्हणत असताना तर ह्याला आहे ना लय घासावं लागते हो, मनगटाला लय जोर लागतोय, कारण राईचं तेल आहे ना, मोहरीच्या तेलामुळं अशाच होत्यात कढया. हा हे बघा आता हे असं पाणी उकळून घ्यायचं आणि उकळत्या पाण्यामध्ये सांगते तुम्हाला. हे बघा हे आहे ना बेसन. आता हे जे काय करायचं आपण आहे ना असं गोल गोल करायचं आणि त्यात शिजाय टाकायचं. ह्याच्यामध्ये शिजवायचं पाण्याला उकळी आल्याच्या नंतर, कारण आपल्याला बनवायचं आहे बेसन आलू की सब्जी, म्हणजे बेसन बटाट्याची भाजी मिक्स. बघा काहीतरी नवीन मिळत असेल शिकायला तर शिका घ्या. हां हां हे बघा पाणी शिजलं ना, आता त्यात जे मी हे ना हे जे पिठाचा गोळा केलता ना बेसनाच्या, आता त्याला आहे ना हे का असे गोल गोल करून घेतल्यात आणि असं थोडंसं चपटं करायचं आहे बघा. ह्या हां हे असं चपटं करायचं आणि ह्या असं टाकून द्यायचं. तेल नाही लावायचं बरं का. हा जर का तुम्ही तेल लावसाल ना तर तेल मग ह्याच्यात पाणी, तेलामुळे ना पाणी ह्याच्यात शिरणार नाही आणि हे चांगले शिजणार नाहीत, असे दगडगत राहतील. आणि हे चांगले शिजून घ्यायचं, तेलामुळे त्याने मग शिजत नाही, पाणी जात नाही आतमध्ये. तर हे बघा असं शिजून घ्यायचं आणि म्हणजे मग सॉफ्ट होत्यात है ना बिना तेलाचं. तर हे बघा असं हां आता हे शिजून द्या तवर मी आहे ना हे बघा ह्याचं पेस्ट म्हणजे अद्रक, लसण आणि हिरवी मिरची ह्याचं पेस्ट करून घेते बरं का. हा आपल्याला भाजी बनवायची ना बटाटा आणि बेसनची, तर आता हे मी पेस्ट करून घेते. थांबा.
चला आता भेटू आपण पुढं. तर ह्याच्यात टाकायचं म्हणलं तर एक दोन तीन लवंग टाकणार आहे बरं का, कारण आपल्याला लाल तिखट दुसरं घालणार आहे मी. हे बघा, कारण जास्त आहे ना गरम मसाला आहे ना, वातावरण चांगलं नाही, लई गरमी आहे. हे लवंग आणि हे काय हे बघा, हे काय आहे मला नाही माहिती. बघा तुम्ही हे काय आहे, मला वाटतं हे आहे ना, हे काय आहे बघा, हे बघा, हे एक टाकायचं. आता हे लवंग आणि मला लवकर नावं येत नाहीत ह्याची, आहेत माहिती आहे मला नाव ह्याचं काय आहे, पण आता लक्षात नाही. हां, तर चला आता मी हे ह्याची पेस्ट करून घेते. तर चला आता हे बघा असं मस्तपैकी ह्या कसले फुगल्यात, तुम्ही बघत असताल. तेल टाकल्यावर असं फुगणार नाही, तर तुम्ही आहे ना माझं लक्षात घ्या बरं का मी काय बोलते ते. हे बघा असं करून बघा हो, किती मोठे झाले बघितलं काय बघा. तर आता हे उकडले बरं का, म्हणजे छान शिजल्यात आता हे. आता ह्याला आहे ना मी आहे ना खाली घेणार आहे उतरून, खाली घेते आणि ह्याला आहे ना एक प्लेटमध्ये काढून घेते, दाखवते तुम्हाला. तर चला हे बघा असं हे काढून घ्यायचं. आता हे गरम आहेत बरं का, आता ह्याला थंड होऊ द्या. थंड झाल्याच्या नंतर ह्याला कट करायचं. कट कसं पण करा, हां भाजी तयार व्हायला पाहिजे. फक्त भाजीचं आपलं लक्ष काय भाजी बनवायची. तुम्ही म्हणत असाल ताई त्याला इडी बाबा काय दाखवते काय, पण तुम्हाला माहिती का लय टेस्टी भाजी लागते बरं का ही. हा मी खाल्लेली हरियाणामध्ये बनवतात ही अशी भाजी, तर आज मी पहिल्यांदा दाखवते तुम्हाला. बघा कढई ठेवलेली आहे बरं का, आणि राईचं तेल बघा मी टाकते आणि टाकलेलं आहे पण हे. तर आता तवर ते थंड होते तवर आपलं आता कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर हो द्या आता ह्याला पण मस्त गरम. चला तवर ते तेल लागलं हे बघा गरम व्हायला, तवर आता मी इथं हे कट करते. हा चाकूने कट करते मी, करू का कट? थांबा मी कट करून दाखवते. तर चला हे बघा असे कट करून घ्यायचं. कसं कट करून घेतलं बघा, हा का, अगदी मस्त शिजलंय. हा का, आता शिजल्यावर तर अजून लय भारी लागतं. कसं लागतं म्हणजे तुम्हाला सांगू का कसं लागतं ते पण सांगते खाताने कसं लागतं. जसं की आता आपण बटाट्याची भाजी म्हणा, वरण भात काही बनवतो काही पण, त्या संग आपल्याला कावा कावा वाटतं की चला भजी पण तळावं जरा, तर ते भजी वेगळं खाण्यापेक्षा ह्याच्यामध्ये ना हे खाताने ना संगच हे येतं ना, एवढं छान लागतं की लय मस्त लागतं. तर चला आज पहिल्यांदा बनवते बघा, बघा तुम्ही. हा आता कट केलं आहे बरं का मी. आणि आता आपलं तेलसुद्धा झालेलं आहे मस्तपैकी गरम. हा बघा कढई आत्ताच बघा कढई कशी होती लगेच. हे बघा आता मी आहे ना कांदा कांदा टाकला बरं का. जिरं पण टाकू शकता, पण जिरं पोरं खात नाही. जिरी ते पोरं खात नाही, त्यामुळे मी कमीच टाकते. त्याचा असा कांदा टाकायचा आणि जे आपण पेस्ट बनवली ना अद्रक लसूण, तर चला ह्या कांदा लागलाय मस्तपैकी व्हायला लागलाय, ब्राऊन ब्राऊन झालाय. आता मी हे अद्रक लसण आणि काय म्हणतात ते, काय होतं बरं, अद्रक लसण आणि हिरवी मिरची, हा त्याची पेस्ट आता मी ही टाकून घेते. टाकली का? हा, आता टमाटर कट कट करून टमाटर टाकते. हा, तर चला हे बघा, अद्रक लसण हिरवी मिरची आणि कांदा हे सगळं झालेलं आहे मस्त ब्राऊन. हां, आता मी टाकणार आहे त्यात टमाटर. तर तुम्ही म्हणसाल टमाटर टाकलं. अजून आहे ना आपल्याला टाकायचे काय माहिती आहे का? हे बघा, आज ही लाल तिखट टाकणार आहे मी, सिम्पल. हे बघा, मसाला नाही टाकणार तो, हे बघा हे टाकणार आहे. तर आता हे मसाला टाकते आणि लय नाही टाकणार, थोडाच टाकणार, कारण हिरवी मिरची तुम्हाला माहिती आहे ना मी किती टाकलेली आहे. हे फक्त जास्त तिखट नाही हे, म्हणजे कलर यायसाठी, कारण हिरव्या मिरचीच्या भाज्या जास्त असतात आपल्याकडं. हळदी आणि धनिया टाकते मी आता, हळदी आणि धनिया. आता ह्याला काय कोथमीर फिथमीर नाही बरं का, आणि खेड्यामध्ये कुठली कोथमीर आणायची, असं साधं सिंपल पण छान लागतात भाज्या. हे बघा, धनिया पण टाकलाय, हळदी पण टाकली, लाल तिखट पण टाकले आणि मीठ अंदाजे, हा अंदाजाचं असते माझी कामं. हे मीठसुद्धा टाकले, कारण ह्याची आपल्याला तरी बनवायची आहे ना, बटाटा पण पडणार आहे ह्याच्यात. आणि हा मसाल्याचे बरं का सांगते तुम्हाला, मसाला चांगला तळून घ्यायचा बरं का, चांगला फ्राय करून घ्यायचा. म्हणजे कसं जेवढा मसाला आपला चांगला फ्राय होईल ना तेवढं मग कच्च्या मसाल्याची स्मेल येत नाही खाताने जेवताना. तर आपलं मंदी आचेवर पहिलं शिजून घ्यायचा मसाला, नंतर छानपैकी मगच दुसरं टाकायचं काय आपल्याला भाजी बनवायची ती. तर आता अजून काय झालेलं नाही आहे, झाला की बरोबर तेल वरती येतंय बघा, दाखवते तुम्हाला. आणि आपलं टमाटर पण शिजतंय ह्याच्यातच. चला कसा झाला बघा मसाला तयार झाला का नाही? मग अहो एवढं डिटेलमध्ये कोण नसेल सांगत. हा मग जेवढं मी सांगते तुम्हाला. तर आता बटाटा टाकून घेते. हा मेहनत करते हो, बघू कवा ना कवा देव परमेश्वर देईल साथ, देईल का नाही. हां, तर हे बघा असे बटाटा टाकून घेते हा पहिले मी. मी तुम्हाला अगदी निवांत शांत सगळं सांगितले आता, पण या तुम्ही खरंच ट्राय करून बघा ही भाजी आणि खाऊन बघा काय छान लागते सुक्या रोट्यांसंग.
आणि भाकरी संग सुद्धा लागेल छान, पण आता रोट्याचे तिकडं. <laughs> तर चला, आता मसाला चांगला तयार झाला आहे. हां, आता ह्याच्यामध्ये मी बटाटा टाकलेला आहे आणि बेसन कवा टाकणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. पहिलं तर आपला बटाटा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे पहिला. तर आता हे चांगला फ्राय करणार आहे, जवळ शिजत नाही तवर. तर चला बघा कसं बटाट्याच्या वरती तेल, बटाटा चांगला फ्राय झाला आहे बरं का. हां, अर्धा कच्चा, काय पूर्ण कच्चा शिजला नाही आहे, अर्धा कच्चा आहे. आता तुम्हाला तर काय मी सांगते तुम्हाला सगळं. हे बघा, असं तेल वरती आलं आहे ना, हा आलं आहे तेल वरती. तर आता मी आहे ना, <coughs> आता ह्याचा टाईम आला आहे बघा, आता ह्याचा टायमिंग आलेला आहे, है ना. तर आता हे ह्याच्यातच असं टाकून घ्यायचं. चला, आता हे बटाटा आणि हे दोन्ही मिक्स केलंय बरं का मी. बघा तुम्ही माझ्या आज रेसिपीज बघा तुम्ही. तुम्ही म्हणसाल ताई आता ह्याला काय आवडतं काय मिळणार नाहीये. <laughs> हा पण बनवली छान, तुम्ही पण बनवून खावावं, माझं म्हणणं असं आहे. हे आता थांबा, मला सगळं फिरवू द्या तिला. तर बघा कशी वाटली हे आता. हा बघा, ही अशी भाजी कवा पण बनवून, माझं म्हणणं आहे तुम्ही बनवून खाऊन बघा. हा, आणि तुम्हाला कशी वाटली ते पण आहे, खरंच आहे ना. आता पाणी टाकते आम्ही. हा, शिजायचं ना आता हे आपला बटाटा, अगदी बटाटा पण शिजणार आहे ना मस्तपैकी. आता दाखवते तुम्हाला अजून पुढं झाल्याच्या नंतर. अयो लय भारी. हा, तुम्हाला सगळे तयारच दाखवणार आहे आता मी. हे का असं हे बघा बघा हो, माझे असेच आहे साधे सिंपल पद्धत, पण हाताला आहे ना चवदार भाज्या मस्त बनतात बघा. तर चला अशा प्रकारे आता ही भाजी शिजू द्या, सगळं झाल्याच्या नंतरच तुम्हाला त्याचा रिझल्ट दाखवल मी आता, असं मला वाटतंय. हा, आणि पण तुम्ही पण सांगा बरं का एक कमेंट करून की ताई आम्हाला भाजी कशी वाटली, छान वाटली का बघायला. हा, आता चला पीठ मळती परत आलेली आहे. तर आता पीठ मळती भेटू आता आपण तुम्हाला कवा भेटू सांगू का, जेवताना, कारण ह्या चार्जिंग कमी आहे आणि मेन तुम्हाला रेसिपी दाखवायची होती, तर रेसिपी दाखवलेली आहे भाजीची. तर चला आता ह्या का मस्त रोट्या लागलेली आहे बनवायला. हा, चाललंय स्वयंपाकच, दिवस जातो बघा. दिवसभर माझे चालूच असतात हा कामं. हां, असं नाही की कामं काय ना काय काय ना काय हो का असं चालूच ठेवायचं. त्या कुठे दही दही घ्यायचं चाललंय तिकडे तवर. एवढी आम्हाला भूक लागली की काय सांगायचं. म्हणतोय मम्मी खुशबू बहुत बढिया आ रही है, म्हणजे मम्मी वास खुशबू भाजीची छान सुटलाय. तर म्हणतोय मला राहवनच, मला जेवायला दे. मग म्हणलं थांब बाबा देते. आता त्याला वाढते जेवायला मी. ह्या बघा कशा रोट्या टममध्ये फुगत्यात, बघित असताना तुम्ही. तर ह्या बघा ह्या अशा प्रकारे एक ह्या रोट्या झालेल्या आहेत बघा आता, जस्ट जस्ट जस्ट. आणि आता ही भाजी एक दाखवते तुम्हाला. तुम्ही म्हणसाल भाजीचं काही रिझल्ट नाही दाखवला ताईने. तर ह्यो आहे भाजीचा आपल्या मस्तपैकी रिझल्ट ह्या का, कारण मी पण लक्ष नव्हतं दिलं आत्तापर्यंत. तर चला आता असा बटाटा पण शिजलाय अगदी गाळ मस्त का नाही, खालीच उतरून घेतात त्याला. आणि रोहनला जेवायला वाढते. अरे घी लगा ना रोटी में. तर आजचा स्वयंपाक कसा वाटतोय सांगा बरं, सांगा हो सांगा हो सांगा. बघा असा बनवलाय आहे का. ह्या का अगदी मस्त शिजले बघा सगळं. आणि ह्या खापच्या खाप वड्याच्या वड्या आहेत ना, असं जेवताना अगदी एक नंबर लागतात बघा, लय मस्त लागतात. ह्या का. तर आता मी वाढते बरं का. रोहनला घी लावायचं रोट्याला. मला आहे ना, हे बघा मी रोट्या बनवते, हे बघा तुम्हाला खोटं वाटत असं, हे बघा स्वयंपाक चालू आहे माझा, पण हे जेवायला वाढावं लागतं पोरांना. तूप लावून आणि घे बरं का आता. तर हे बघा हो, आजची थाळी अशी तयार केलेली आहे मी. कशी वाटते सांगा. रोहन काय म्हणतोय, खुशबू कशी आहे?
एकच नंबर आहे, मस्त आहे.
तूप लाव, तूप लाव. चला आता ते तूप लावतोय. आणि हे बघा असं स्वयंपाक. तर भाजी हे बघा ही अशी तुम्हाला एकदा परत दाखवते. हे बघा ही भाजी आहे ना, तुम्ही केव्हा तरी खाऊन करून आणि खाऊन बघा बरं का. हां आता मला एवढा पण दाखवायला टाईम नाही, पण सगळंच दाखवलेली मी तुम्हाला भाजी है ना. तर रोहनचं चाललेलं आहे मस्तपैकी तूप लावायचं. हे काय तूप लावतोय.
छान जास्त लावत जा जरा तूप, तेवढंच जातं ना पोटात. तूप खाल्ल्याला चांगलं असतंय ना. नाही, मी ह्यांना विचारते पब्लिकला, क्या बोलताय पब्लिक? तूप खाल्ल्याला चांगलं असतंय सांगा हो. यूट्यूब परिवार आपला.
या जेवायला सगळे.
यूट्यूब हा रो आत्ता बोलला बघा. या जेवायला सगळेजण. चल, झाकण ठेवू का ह्याच्यावर? तर आता मी काय माझा चेहरा काय दाखवत नाही. आ नाही, मला अजून रोटी आहे बघ. हे का हो, हे का, हे का, हे का. हा नको ते संतोष पण आली तिकडे बोलवायला लागली. तर आजचं जेवण असं आहे. एक बार तू वारक कर, मंदिर में ठेवायला ये पहिलं. मंदिरमध्ये भोग लावायचा. बघा बघा घाम कसा घाम आहे, कसा घाम आहे. उगाच स्वयंपाक नाहीये. रोहन चालले आता मंदिरमध्ये ठेवायचं. तर हे बघा असं गरम होत आहे बघा किती. इथंच ठेवावं लागतं सगळं तोंड वगैरे पुसायला. अयो, तर चला, मला वाटते तुम्ही सांगा आजचा व्हिडिओ कसा होता तो. आणि आहे ना, घ्या सगळ्यांनी काळजी. आपली भाजी आज नवीन काहीतरी दाखवलंय तर बघा तुम्ही. हां, बघितलं तुम्ही तर मला पण बरं वाटेल. हां हां, बाय. घ्या सगळ्यांनी काळजी. रोहन बाय, रिशू रोहन बाय करते.
बाय सगळे.
ते रोहन ऋषी झोपलेला आहे, ते रात्रपाळी करून आलाय, ते झोपला. अयो उठलाच तो सुद्धा. तर आता त्याचं पण ताट तयार करते मी. आणि तुम्ही पण या जेवायला, तुम्ही सुद्धा या जेवायला. हां <laughs> बाय. सगळ्यांनी काळजी घ्या आणि खुश राहा. भेटू आपण असंच काहीतरी मस्तपैकी नवीन रेसिपीमध्ये. हां बाय. तर चला, ह्या का अशा प्रकारे माझा मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे. ही कडक बनवते बरं का माझ्यासाठी. हा जरा मोठी पण बनवली. हां तर चला आता मस्तपैकी हे झालं आहे स्वयंपाक. ही भाजी बघितलीच तुम्ही. आता मी बाय पण केलं, पण तुम्ही माणसाला परत चालू केलं काही नाही. तर ही भाजी मंदिरात पण ठेवलेली आहे बरं का. मंदिरात पण भोग लागलेला आहे आपल्या. चला आता रोहनचं ऋषीच चाललंय जेवण. बंद कर दे एक बार. हे का, हे का दोन्ही
हाय, या जेवायला सगळे.
राम लक्ष्मण म्हणताना तुम्ही हो का राम लक्ष्मणची जोडी कशी जेवती. ह्यो तर राम आहे बघा सुकडा पैलवान, आणि ह्यो माझा रोहन आहे बघा माझ्यावर गेलेलं. हा त्यो लक्ष्मण आहे. आणि त्यांची जेवणं चालल्यात. हे का तर रिझल्ट तर ती सांगणारच ना आता काय कसं काय ते. हे का अशा प्रकारे राहू दे राहू दे. हे का अशा प्रकारे ही भाजी आहे बघा, आणि दही आणि तूप लावून अशा रोट्या.
एकच नंबर.
आणि ह्यो जेवण. रिशू, हाय कर.
हाय.
जेवाय तर बोलो.
या जेवायला सगळेजण.
आणि भाजी कशी झाली ते पण सांग.
एक नंबर, एकच नंबर.
कभी हंस भी दिया करो पाजी.
एक नंबर.
एक नंबर. तर चला, आता ह्याची तर एक नंबर वाटली, आता ह्याची बारक्याची कशी वाटते ते सांगा. ये जेवायला.
हे जेवायला सगळेजण.
भाजी कशी झाली ते सांग रे.
मस्त, एक नंबर.
आलू बेसन.
मस्त वाटलं.
ह्या का चाललंय त्याचं पण जेवण मस्तपैकी. ह्या का दही. हा, चाललंय जेवण. तर ते पण सांगतोय आता कशी झाली भाजी रोहन?
मस्त आहे.
रिशू? एक नंबर. तर चला, आता माझा एक नंबर चाललंय अजून स्वयंपाकाचं आवरती. बाय कर देऊ तो.
बाय बाय.